ज्या भागात पक्षाला जनाधार नव्हता त्या भागात 10 वर्षांपूर्वी सचिन ठाकरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी कमळ फुलवले. त्यांच्या अभ्यासू व दूरदृष्टीला पक्षाने न्याय दिला असून त्यांच्या माध्यमातून देवळालीचा विकास साधला जाणार असल्याचे प्रतिपादन भाजप प्रदेश नेते विजय साने यांनी केले. केंद्र शासनाच्या संरक्षण विभागाकडून जाहीर करण्यात आलेल्या गॅझेटनुसार देवळाली कंटोन्मेंट बोर्डाच्या नामनिर्देशक सदस्यपदी सचिन ठाकरे यांची नियुक्ती झाल्यानंतर कंटोन्मेंट कायद्यातील तरतुदीनुसार बोर्डाच्या विशेष सभेत त्यांचा शपथविधी संपन्न झाला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी पदसिद्ध अध्यक्ष ब्रिगेडियर आशिष भारद्वाज हे होते, तर मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी यांनी सभेचे विषय पत्रिका सादर केली. यावेळी सचिन ठाकरे यांना सदस्यपदाची व गोपनीयतेची शपथ देण्यात आली. यावेळी त्यांचा माजी खासदार हेमंत गोडसे, ब्रिगेडियर आशिष भारद्वाज यांनी सत्कार केला. तसेच ब्रिगेडियर भारद्वाज यांनी नवनिर्वाचित सदस्य ठाकरे यांचा सत्कार करत शहर विकासासाठी कार्यरत राहण्याचे सूचित केले. अनेकांनी सत्कार केलाय. ठाकरे यांच्या शपथविधीनंतर आयोजित सत्कार सोहळ्यात माजी खासदार हेमंत गोडसे यांनी देवळालीतील कंटोन्मेंट बोर्डामधील अभ्यासू नेतृत्व म्हणून सचिन ठाकरेंकडे जिल्ह्यातील नागरिक बघत आहेत. आपल्या 10 वर्षांच्या खासदारकीच्या कार्यकाळात ठाकरे व त्यांच्या समवेतच्या नगरसेवकांनी देवळालीच्या विकासासाठी अनेक योजनांचे फलित प्राप्त करून घेतले. कंटोन्मेंट बोर्डांना केंद्र व राज्य सरकारचा निधी प्राप्त होत नव्हता, तो आपण ठाकरे यांच्या सूचनेनुसार केंद्र व राज्याचे मंत्री यांच्या माध्यमातून प्राप्त करून घेतल्याने प्रतिवर्षी महाराष्ट्रातील सर्व कंटोन्मेंट बोर्डांना 5 कोटींचा विकास निधी प्राप्त होत असल्याचे सांगितले. यावेळी व्यासपीठावर भाजपचे प्रदेश नेते विजय साने, माजी आमदार बाळासाहेब सानप, मविप्र सरचिटणीस नितीन ठाकरे, महाराज बिरमानी, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, उद्धव निमसे, प्रकाश दायमा, शशिकांत जाधव, संभाजी मोरुसकर, माजी उपाध्यक्ष बाबुराव मोजाड, दिनकर पाळदे, प्रभावती धिवरे, आशा गोडसे, मीना करंजकर, सुनंदा कदम, विश्वनाथ काळे, RD. Dhongade, Bhausaheb Dhiware, doctor Santosh Katare, Prerna Balkawade, Babusheth Krishnani, Uttamrao Kasar, advocate Ashok Adke, Suresh Kadam, Suresh Shete, Mangesh Gupta, Kaushalya Mulane, Saira Shaikh, Chandrakant Godse, Sanjay Bhalerao, Gautam Pagare, Siddharth Pagare, RD. Jadhav, Nagesh Devadia, Chhaya Habade, Surekha Kulthe, Pankaj Shelar, Subhash Khalkar आदींसह शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी पवार गट, भाजप, मनसे, रिपाई, काँग्रेस आदी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ नागरिक संघ, Anna temple group, Rotary, Inner Wheel या संस्थांचे पदाधिकारी, कंटोन्मेंट बोर्डाचे माजी अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सत्कार सोहळ्याप्रसंगी विश्वनाथ काळे, प्रकाश लोंढे, बाळासाहेब सानप, विजय साने, माजी खासदार हेमंत गोडसे आदींची भाषणे झाली. सचिन ठाकरे यांनी पक्ष व केंद्र शासनाने टाकलेला विश्वास कार्यातून सार्थ ठरवणार असल्याचे सांगितले.
सूत्रसंचालन सुधाकर गोडसे यांनी केले, तर आभार जीवन गायकवाड व प्रशांत कापसे यांनी मानले.
I, Sachin Suresh Thakre, having been nominated a member of the Cantonment Board Devlali, do swear in the name of God and solemnly affirm that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, and I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind.
यांसह सर्व राजकीय पक्षाचे सामाजिक कार्यकर्ते सर्व इथे उपस्थित आहेत. या ठिकाणी तुमचे अतिशय
मेरी आप सभी से विनती है कि अभी हमारे जो नामित सदस्य हैं, ये कुछ कहेंगे, कृपया थोड़ा सा आप उनकी बात सुनिए.
नमस्कार. आज आपण आपल्या देवळाली कॅन्टोन्मेंटच्या बोर्डावर गेल्या 3 वर्षामध्ये इलेक्शन न झाल्यामुळे 2.5 वर्षानंतर का होईना या देवळाली कॅन्टोन्मेंटला तुम्ही चांगल्या प्रकारे न्याय दिला. त्यामध्ये मी साने साहेब असतील, आमचे भाजपचे सर्व सदस्य असतील, आरपीआय असतील, या सर्वांचे मी अभिनंदन करतो. उशीर का होईना पण पक्षाला चांगलं पण दिलं. विशेष
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.